तर मित्रांनो होय काय दिसत नाही, पण आतमध्ये बघा मका एवढं वाढलो की इकडे आतमध्ये भाजी आहे ती पण दिसत नाही. हे इकडे हे बघा, तरी इकडे सगळी चवळी आहे, इकडे मूग आणि तो मको मको खतरनाक वाढलो. या एवढा असा परसवा, पण आतापर्यंत एवढी परसवत ना आमची, एवढी परसवा बघलं. गेट असून पण गेट बांधून ठेवलेले आहेत आणि अशी खायना तरी वाकडी तिकडी वाटी बघा. आता एका काय म्हणायचा, हैना परसावा जावचा लागता ते उभे आहेत एवढे.
आमचीच असतात तशी.
तुका काय वाटतं ह्याच्यावर सांग? याक पण परसाव असा नाही की त्याच्यात असा सरळ गेटने जावचा लागता, काही ना तरी तारे खालना तरी जावचा लागता, म्हणजे स्वतःच्याच परसाव चोरासारखा जावचा लागता. आता यो आता या एवढा परसाव आहे आणि यो होय गेट हा, तर या गेटची अवस्था बघा, सगळं बांधून पॅक करून ठेवलेलं.
भरला हो, भरला.
तो कशा ठेवलेला कोणाक माहीत. नमस्कार मित्रांनो, मी Kunal Rane स्वागत करतोय तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओ. तर मित्रांनो आताशे संध्याकाळचे पावणे पाच वाजले दिले आहेत. तर बरेच दिवस झाले का व्हिडिओ नाही बनवलेला आहे. तर गेल्या वेळेस मी टाकलेला आहे की हय भाजी बिजी पेरलेला आम्ही मळ्यात, मक्कानी घातलेला. तर आता तो चांगल्यापैकी वाढलो हा, म्हणजे जवळजवळ महिनाभर अधिक झालो त्याका. तर आता ते तुमका मको आणि दाखवते भाजी बिजी चवळी आणि सगळी वाढली आहे ती. तर आता घराकडनं मी इलय इकडच्या साठी पारा आणि वरच्या साईडीक देवळा. मम्मी गेली आहे पुढे, कांदे लावचे वाटतं. चला तर जाऊया. तर इला होता तर ह्या इकडे बघू शकता परसव सगळं हिरवागारा. कांदे घेऊन इले फाटी आहेत ना. आतमध्ये जाऊया. हई चवळी पेरलेली कुरटेली. पाल्याची भाजी बघा सगळी गहन. हईचं मको बघा किती वाढलं. मको मुळं पण झालं, मुळे घातलेले मरणाचे वाढले नाही म्हणता.
चिटकी काय आहे भेंडो ना ही, ह्यो भेंडो. हा हम्म मुळं दाखव, मुळं मरणाचं वाढलं. ह्या मूग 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 ह्या इकडच्या खालच्या साईड नानाने घातलेला. तर पालेभाज्याने एकदम पातळ घातलेले, त्यामुळे मोठी येईल. मुळं मध्ये जाऊ तो वाढलेलो. आणि चवळी या खाली. ह्या बघा खतरनाक मुळं बघा केवढं झालं. ह्यो बघा. तर इकडे सगळी चवळी आहे, इकडे मूग आणि तो मको मको खतरनाक वाढलो. पालं बघा कसलं खतरनाक आहे एकदम मध्ये मध्ये. होय तो केवढं मोठं झालं. मुळं पण हा, मुळं काय तो थंय बाहेर इलो होय तो. तो बघा काय रावला नाही त्याच्यात. आता जाऊया वरच्या साईड कांदे लावचे, कांदे हवे असले तर सांगा. या बघा काय खतरनाक एकदम, खायतच नाही कोण. हकडे पण हा सगळा नाही म्हणता म्हणता वाढलो.
तू बघ, ती बघ.
मी आता भाजी काढता.
खयला भाजी इली रे माटाची.
कसली ती माटाची भाजी, मध्ये मध्ये जागाय ना काय नाही.
वरनं गेलं की नाही.
अरे हा हय होता ना, हय होता काहीतरी. तर मित्रांनो हय काय दिसत नाही, पण आतमध्ये बघा मक्का एवढं वाढलो की इकडे आतमध्ये भाजी आहे ती पण दिसत नाही. हे इकडे पाल्याची भाजी आहे, लाल लाल वाला. तर पप्पा हे काय बनवतात, मुळ ह्या घालूचे कांदे. हे सुकला काय ता पालक
पालक.
हय कांदे लावचे. कांदेवर ठेवले सगळ्यांका कोंब इले.
हा.
ही मम्मी नाही भाजी पेरल्यान, सगळी घन पेरल्यान, सगळी घन दोन पाकिटा ओतलेल्यान.
जिजींकडे जाता की? हा, जिजी हुकडे वाड्याजवळ.
चला तर आता कांदे लावून घेऊया.
हात माझा थंयच होत वाड्याजवळ त्या वाड्याच्या.
तर इथे बघा लाल पाल्याची भाजी काढता. हा घन तर मग ती मोठी होती तेवढी काढल्या, थंय अजून थोडी हा. हय कांदे लावचे, वळ बनवतात.
कशी लावते? अजूनच पडतं.
अशा प्रकारे वळ बनवून झाली आहे. तर गेल्या व्हिडिओत तुमका दाखवलेलं आहे की नाही काय माहीत नाही. हय सागवानाचा झाड होता आणि इथे पाळ होता, तर आता तोडून हकडे ठेवलेला. तर का खंदून काढून ते हय तोडून ठेवलेला हय होता. तर आता त्याच्यावरच कांदे लावता.
किती आहे?
कांदे कांदे लावूया. कितीशे गावती
भाजी
भाजी
पातळ लावला कोणती लावला?
कशा
पालेभाजी काढून धरून दे, पाणी
केवढूस कांदे कोण केवढं इलो. तर कांदे लावून झाले बाई. मध्ये मध्ये आता मोठे झाले की दाखवापर्यंत मग परत किती व्हिडिओ आहेत काय माहित, तीन चार व्हिडिओ झाले असते काय.
आता मोठे झाले की दाखवतात.
तर एकाकडनं पाणी सोडलेला तर आता भरत येईल.
पुढचं काम करून सांगता तुझं.
हो तर आपण दाखवूया की खेना गाडी आहे.
गाडी नाही.
हा गवार पण फुलता. ह्याकडे अर्धावट गवार घातलेली आहे. ही बघ गवार. गवारची तरी भाजी कोणाक आवडता? गवार आणि मुळा मग काय.
तर अशा प्रकारे मित्रांनो तुमका मी दाखवलंय. बऱ्याच दिवसांना येऊन सगळं मको विको एकदम माझ्या माझ्या एवढं वाढलो, कमरेपेक्षा उंच. तर आता घरात जाऊया, काम झालं.
चला.
<laughs> हाय या एवढा असा परसवा, पण आतापर्यंत एवढी परसवत ना आमची, एवढी परसवा बघलं. गेट असून पण गेट बांधून ठेवलेले आहेत. आणि अशी खैना तरी वाकडी तिकडी वाटी बघा. आता एका काय म्हणायचा, हैना परसवा जावचा लागता ते उभे आहेत तर एवढे.
आमचीच असतात तशी.
तुका काय वाटतं याच्यावर सांग. याक पण परसवा असा नाही की त्याच्यात असा सरळ गेटने जावचा लागता, खैना तरी तारे खालना तरी जावचा लागता, म्हणजे स्वतःच्याच परसवा चोरासारखा जावचा लागता. आता यो आता या एवढा परसावा आणि ह्यो होय गेट हा, तर या गेटची अवस्था बघा, सगळं बांधून पॅक करून ठेवलेला.
भरला हो, भरला.
तो कशा ठेवलेला कोणाक माहीत.
लोकांच्या येत नाही म्हणून केलं.
मग कमालीची गोष्ट. तुमका काय विचार वाटतं तर कमेंट करून सांगा माका. तरी व्हिडिओ होतो हय कांदे लावला, आता चालला घराक. तर हे व्हिडिओ कसं वाटलं तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नको. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.